तुषार भारती अच्छा चांगला कार्यकर्ता आहे, आमच्या अचलपूरचा आहे, प्रचंड चांगलं काम आहे. तो घरी नसताना, आई वडील असताना त्याच्या त्याच्या गाडीची तोडफोड केली. अरे देवेंद्रजी फडणवीसचे नातीच आहे, त्यांचा एक भाऊ BJP चे आमदार आहे. आणि काय दुर्दैव आहे पक्षाचं. अरे तुमच्या प्रमुखाला लाथा मारापर्यंत जातं, घरात घुसून मारतं, पालकमंत्र्याला बालकमंत्री म्हणतं, बांगड्या घालतंय, तिकीट केलं देत आहे. असं काय भाजपवर आकाश कोसळलं बाबा हो तुमच्यावर? अरे फाटका उभा केला असता तरी तुमच्यासोबत राहिला असता, पण फाटक्याले वाव नाही बचलो BJP मध्ये. बोंडे आले हे बाहेरून आले, पोटे आले, भाजपचा काही संबंध नाही. आणि ज्याच्या ज्याच्याजवळ सत्ता आहे, आमदार आहे, ते मुळात भाजपचेच नाही. गेला वांदा भाजपवाल्यांना सांगायचं सतरंजी का त्यावर वरतून तिकीट जाहीर झालं. जय श्रीराम.